बघा, झालं बरं का संध्याकाळ. शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आणि बघ, स्वराचा आलं की दप्तर उचकाडाय झुपी. आज शाळेचा पहिला दिवस. फलटणला गेलो, काय काय सामान आणलं बघा तिने. मला म्हणली, पप्पा, ही गोष्ट आहे ही घेऊ नका, ती गोष्ट आहे ती घ्या, ही घेऊ नका. बाटली घेऊन दिली नाही तिने, पाटी घेऊन दिली नाही. परत तुम्हाला सांगतो, पेन्सिलचा बॉक्स घेऊन दिला नाही, कंपास घेऊन दिलं, सिस पेन्सिल घेऊन दिली. परत तुम्हाला सांगतो, वह्या लागणार ती वह्या बी घ्या म्हणली, आलकंपी घ्या. आज तिसरीला गेलेली आहे. तिसरीचं लागणार सामान काय तुम्हाला सांगतो, शाळेत फक्त गणवेश, बूट आणि पुस्तकं मिळते ती. आज पुस्तक वाटली ती हा, पण आम्ही गेलो होतो, आम्ही डायरेक्ट फलटणला गेलो होतो आज पहिल्या दिवशी तिला दप्तर आणायला. तर बघा, ते दप्तर दाखव तुला काय काय आणलं. बाय, काय काय आणलं आता?
बस वही.
दाव की, खोलून दाव की.
खाल्ले.
चित्रकलेची वही आणली. ते दाव की, वह्या वह्या काढ की बाहेर.
मी शब्द.
हा, परत डब्याला पिशवी आणली. तिनं काढू, तिनं काढू स्वरा, ते ठेव.
अगं खरं बाई वही.
असून ते ठेव आता, सगळं ठेव. आणि वह्या वह्या दा, वह्या आणल्या तुला.
नुसते का?
हा.
हे तर नाही.
बघा, आज सगळं आणलं. स्वराच्या मम्मीला म्हणा, व्हिडिओ बघत असली तर बघ, लिकीला सगळं आणलं, लिकीला म्हणलं ते आणलं. फक्त बूट कपडे नाही आपल्याकडं, ते शाळेत मिळतं, त्यामुळे काय आता त्याची गरज नाही. हो का, दप्तर किती भारी आणलंय बघा, एकदम भारी दप्तर आणलंय. 2 वर्ष टिकलास आणलंय. पण आता काय माहित, पोरं आता कशा आहे माहिती का, पोरं आता लवकर लय दप्तर व्यवस्थित वापरत नाही. हो का, झालं. हो का, काढलं. हो का, हो का, आहे का? हो का, कुठनी काढलं धागा, लगेच काढला बी धागा, ठेवलंच नाही काय तिने. हो का, काय करायचं असं बघा या. हो का, सगळा पिक्चरच केला. एकच मिनिट हा, टाकून दी बाहेर ती. हे खरं इथं काय तर करायला पाहिजे.
करता का?
सगळं धागा निघतोय. हा, मी बांधतो. कातरान घातली कातर मसनी आत कातर आहे मसनी, आण लवकर. काढायचं नाही.
अगस्त्य मी.
हा.
तो.
काढलं का?
हो.
मांडी घालून बस, उभ्या गावाने करू नको. नुसतं येड्याचा बाजार सगळा करून ठेवला. दप्तर आणलं, त्याचं उसवून ठेवलं. कशाचं काय. चला कर का लवकर. बघ काय काय आणलंय. काल कंपी.
कम.
परत तुम्हाला सांगतो, चेन उघड ह्याची.
ठीक आहे.
हम्म.
हो काय चित्रकलेची वही, चित्रकलेची वही कुठे आहे?
नाही ते.
दुसरी वही कुठे आहे अजून एक? चार एका कप्प्यात एक नाही ठेवलं सगळं, चार कप्प्यात चार आहे तीच.
हक मग.
कापड चांगलं आहे महत्वाचं, दप्तराचं कापड चांगलं आणलंय. कारण गेल्या वर्षी काय झालं होतं, ते दप्तर तीस 3 महिन्यात फाटलं होतं आणि 30 वर्षभर वापरत होती.
हक.
काय वर नाहीच ना दप्तरमध्ये, कुठे गेलं दप्तर काय माहिती, टाकून दिलं असेल ते सगळं चितोडं झालं तिच्या
हक हक.
अंगावर बी तसंच.
अशी
आणि हो का ही चित्रकलेची वही. हा एका कप्प्यात सगळं ठेवायचं दप्तर इकडं, मी सांगतोच करायचं. घे दप्तर सोड, ही ही सोड तू. हा दप्तर इकडं, दप्तर की दप्तर. हा हो तो सांग तू, हो ह्या कप्प्यात सगळं ठेवायची. कंपास चेन लाव ती बाकीचं. हा ह्या ठेव कंपास. हा आज हलवायचं नाही काय. ठेव बाई तुझ्या कशात ठेवायचं ठेव. मी निघालो जेवायला,
नाही बाबा.
बघूया काय बनवलंय भाजी स्पेशल.
बेशी पोळी.
तर चला
नाही अजून.
जाऊ, हे नको नाद लागायला, चल जेवायला.
नको, मी येते जवळ.
नग येऊ, तिकडेच थांब. ती काय करते, आणलं खेळायला लागतं. बारक्या पोरांना कसं असतं, आपण बी लहानपणी तीच करत आलेलो आहे, त्यामुळे आपल्याला माहिती आहे सगळं त्यातलं.
ए.
चला कट लाव. मोबाईल कुठे आहे? मोबाईल दिसला का माझा? तर हो मोबाईल माझ्या हातातच आहे. <laughs> चला आम्ही दोघं स्वरान दोघं जेवणार आता.
थांब.
सर इथं बस माझ्याजवळ. काय आला हो बघा, मांडी जेवून बसली डायरेक्ट. लाडाची आहे ना आता, लाडाची ती बारकी आहे आता, तू नाही लाडाची माझ्या इथं बसली तर तू लाडाची माझी. शांत बसायचं.
मी बी होते बशी तुमच्या.
हा आता लाडाची आमच्या बरं काही, ती बारकी नाही लाडाची, ही लाडाची. आता एकाला बघायचं का दुसऱ्याला बघायचं असं झालंय का मला.
हा
होय आई.
देवता का भोई बायती.
आईने स्पेशल काय बनवलंय, काय बनवली आई? होय
एकाला बघायचं नाही. बाळाची आई म्हणली आता आतल्या घरातच टाकायचं बाळ, इथंच टाकायचं,
नाही बाबा.
आणि तुम्हाला बाहेर काढायचं.
इथंच टाकायचं बाळ.
<laughs>
हो, बाळाला इथंच टाकायचं. आम्हाला काढा बाहेर, आम्ही सांभाळतो की. बाळ लय शांत आहे,
काय झालं की आज गेलती आई बघा कसं काय बाळ आहे.
बाळ मग चांगलं आहे.
हो
बरं झालं. कमर.
काय भाजी बनवली आहे? चला, आईच्या हातच्या स्पेशल भाजी आहे बरं का. या जेवाय सगळीजण. घोसाळ्याची भजी.
सुकी भाजी केली.
कशाची?
घोसाळीची. आणि ती दोन ठेवली ती भजी करायला.
तर आज निर्णय तुम्ही सांगा मला काय करायचं.
घोसाळी.
माझं निर्णय सांगा. आज तर दप्तर आणलं, सगळं आणलंय. ती म्हणते मी शाळेत जाते, आजी घालवते मला शाळेत.
घालवणार की.
होय.
ती राहिली का नाही, तिला सोन्याचा घास करून घालणार.
बघ, सोन्याचा घास मला सो भेटला नाही.
बघ घालते का नाही. आणि जीवाच्या पड्याला सांभाळणार.
काय करते स्वरा मग?
राहिली तर.
मी जाऊ का?
कुठे?
वारीत.
नका बाबा, उद्या जा.
हा, तेच की, जाऊ का मग?
उद्याच की, उद्याच जायचं.
जाऊ का?
उद्या जा.
पप्पा
तिकड तिकडच्या तिकड.
तिकडे खप म्हणती मला. अयो, खूप म्हणती हिला काय मला कोणा शब्द वापरती ग ही? होय, कोणा शब्द वापरती स्वरा? होय ग?
गप.
गप म्हणती या. शिजवलेली शेंगा. या शिजवलेली शेंगा खायला मस्त.
नाही शिजवली. नाही शिजवली अजून.
मला अशी करते ती बघा. मग मी मारत नाही बरं का तिला, खवळ संग नाही. मग काय करायचं, रडली म्हणजे आणखी.
शेंगा तोडायला आपण जाऊ.
रडले तोंडले बेकार करतो. मम्मी कुठे आहे? आता मम्मी येणारच नाही.
इती.
येणारच नाही.
इती.
जाऊन तिकडं.
नाही.
नगे मध्ये इकडं तू आहे की.
नाही.
काल भाकरी करायला.
नाही.
का गे?
आजी करती.
आजी करती होय. अगं, असा खेळायचा कसं काय? नाही, तिचं नाही काळजी करायची काय गरज नाही. खरंच नाही काय काळजी करायची गरज. थांब थांब, पुढचं बस. तू दिसल, मी दिसल असं. आता जेव, आपण दोघं एका ताटात जेऊ. आम्ही दोघं एका ताटात जेवणार.
काला करून देऊ का?
काय?
तिला दुधाचा काला.
आपण दोघं जेऊ.
नाही.
खा की ग ताई माझ्या संग ती दोन घास. पण आपण मिठातलं खाऊ. ही मिठातलं आहे.
कुठे नको.
मस्तपैकी बघा, गोसाळीची भाजी कोणा कोणाला आवडती कमेंट करून सांगा. मी तर खातोय बाबा गोसाळीची भाजी.
हम्म.
बघा बाबा.
सुकी करते ती चांगली मस्तपैकी भजी करते.
थांब थांब, घेतो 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 मी.
वाढू का तुला?
वाढतीला.
काला करून.
या जेवाय मग.
दुधाचा काला.
मस्तपैकी जेवण करायला.
काय काय हाया?
दुधाचा काला.
मस्तपैकी अशी गोसाळीची भाजी आणि बाजरीची भाकर, स्वराला दुधू आणि भाकरी. टणटडा टडाडा टडाडा. चला, असू द्या, आता मी जेवतो. सगळ्यांनी जे जेवण करायला. स्वराला काय बोलवत नाही. स्वराला जाऊन द्या बाहेर तिकडं.
नाही गप.
यो, यो काला करते.
मी जाणार आहे उद्या वारीला.
अजय शेटणी ते का उद्या?
कुठल्या आजीला? त्या आजीला नाही, त्या आजी मग तो घालवायचं कोण?
तुम्ही.
कुठं?
ते गप्प केलेलं.
बोरखरवाडीला या.
जायचं की आपण दोघी जणी.
आता उद्या.
बाबा सकाळचं घालवतं, मी संध्याकाळी घेऊन येईन. बाबा सकाळचं घालवतील तुला. बाबा घरी असले की बाबा घालवतील. बाबा कामावर गेले की.
कस काय सोन्याचा ग्लास आहे का ना तिला? तो का आहे का साखर बिकर टाकून टकाटक आहे का? कशी करते चिमटे किती. राहू दे, चला मी बास करतो बरं, काही व्हिडिओ थांबवतो आणि या जेवण करा.